श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे परिपूर्ण बायको. घरात सकाळची गडबड, गॅसवर चहा आणि टोस्टरमधून बाहेर येणारा सुगंध आणि त्या सगळ्यातून धावत फिरणारी राधा. चहाचे दोन कप ठेवताना तिच्या कपाळावरच्या घामाचा थेंब ओघळतो, पण ती त्याकडे दुर्लक्ष करते. कप टेबलावर ठेवते आणि आवाज देते, "अमोल, चहा ठेवला आहे, घे, नाहीतर थंड होईल." अमोल आरशात आपली टाय नीट करत असतो. "वस्तू जागेवर ठेवत जा ना राधा, टायसुद्धा कुठे ठेवली होतीस काल?" राधा शांतपणे हसते, "टाय तर तुझ्याच कपाटात होती." तो खांदे उडवतो, "हो, पण शोधायला वेळ गेला ना." सकाळचे हे संवाद तिला पाठ झाले होते. रोज जवळपास त्याच वाक्यांची पुनरावृत्ती. तोच सासूबाईंचा आवाज आला, "राधा, पाहुणे येणार आहेत दुपारी." "हो आई, मी सगळी तयारी केली आहे." ती म्हणते आणि स्वतःलाच ऐकवत राहते, सगळं नीट ठेवायचंय, सगळं परिपूर्ण हवं. ती थोडा वेळ बाल्कनीत येते. सूर्य नुकताच समोरच्या इमारतीच्या मागून डोकावतोय. खाली मुलं शाळेकडे धावत आहेत, बायकांच्या गप्पा सुरू आहेत. पण तिच्या मनात मात्र एका अदृश्य यादीचे पान उलगडतं. नाश्ता पूर्ण झाला का? सगळ्यांना गरम चहा मिळाला का? मुलांचा गणवेश इस्त्री झाला का? सासूला सगळ्या गोष्टी वेळेवर मिळाल्या का? अमोलचा डबा? घरात धूळ तर नाही ना? तिला क्षणभर वाटतं, ही यादी कधी संपते का? दुपारी घर पुन्हा शांत झालं आहे. मुलगा आर्यन शाळेला गेला, अमोल ऑफिसला. सासूबाई टीव्हीसमोर बसल्या आहेत. राधा थोडा श्वास घेते. तिला स्वयंपाकघर आवरायचं आहे, कपडे धुवायचे आहेत आणि दुपारचे जेवण बनवायचे होते. पण थकली होती ती. तिच्या मनात एक हलकी चिडचिड उसळते. थोडा वेळ स्वतःसाठी का मिळत नाही? ती गॅस बंद करते आणि हळूच आपला आवडता चहाचा कप घेऊन खिडकीजवळ बसते. खिडकीतून बाहेर बघताना तिच्या मनात विचारांचा ओघ सुरू होतो. मी शिकलेली आहे, पदवी घेतली, स्वप्नं होती नोकरीची. पण लग्नानंतर सगळं बदललं. घर सांभाळायचंय म्हणाले, आता अमोल चांगलं कमावतोय, तू घर बघ. आणि मी हो म्हणाले. आनंदाने नाही, पण स्वाभाविकपणे. कारण सगळ्याच बायकांनी हो म्हणायचं असतं. तिच्या ओठांवर थोडं कडवट स्मित येतं. घर नीट ठेवायचं, हाच जणू तिच्या आयुष्याचा ध्येयवाक्य बनला आहे. दुपारी पाहुणे आले. सगळ्यांनी तिचं कौतुक केलं की घर छान ठेवलं आहे. पण सासूबाईंना ते आवडलं नाही. त्यांनी तिच्या चुका सांगितल्या, पण राधाने ते मनावर घेतलं नाही.
संध्याकाळी अमोल परत येतो. "आज भाजी थोडी जास्त शिजलीय," तो म्हणतो, प्लेटकडे पाहत. "थोडी जास्त शिजली, पण चवीला ठीक आहे ना?" "ठीक आहे, पण असं दर आठवड्यात होतं?" राधा गप्प राहते. तिला सवय झाली आहे. आईसुद्धा म्हणते, "राधा, बघ ना, थोडं लक्ष दे. छोट्या छोट्या गोष्टींवरूनच घर सांभाळलं जातं." राधा थोडं हसते, पण तिच्या डोळ्यांत खंत असते. ती मनात विचारते, घर सांभाळणं म्हणजे फक्त नीट शिजवलेली भाजी आणि धूळविरहित टेबल एवढंच असतं का? त्या रात्री सगळेजण झोपल्यावर ती बाल्कनीत येते. चांदणं फिकं पांढरं झालंय. आकाशात वाऱ्याचा मंद आवाज. ती खुर्चीत बसते आणि विचारते, "मी केलेलं काम पुरेसं का नाही ठरत? मी दिवसात किती वेळा स्वतःला दाबते, राग आवरते, थकवा लपवते आणि हसते. पण हसताना हृदयाला टोचतं, मी माणूस आहे की यंत्र?" ती डोळे मिटते. आत कुठेतरी एक थकलेली उसास तिच्या छातीत विसावते. दुसऱ्या दिवशी सासूचा वाढदिवस असतो. राधा पहाटेच उठते, सजावटीची तयारी करते, हलवा करते, केक बेक करते. सगळं स्वतःच्या हाताने. घरात थोडा आनंदाचा गंध येतो. मुलगा फुग्यांशी खेळतोय, अमोल फोटो काढतोय. राधा थकली आहे, पण हसते. तिला वाटतं, आज तरी सगळं नीट होईल. केक ओव्हनमधून बाहेर काढताना थोडा कोपरा काळपटलेला दिसतो. ती पटकन सुरीने तो भाग काढून टाकते. ठीक आहे, ती स्वतःला म्हणते. लहानशी चूक आहे, कोणी लक्ष देणार नाही. पाहुणे येतात. सगळं व्यवस्थित चाललं आहे. केक टेबलावर ठेवला जातो. सगळे टाळ्या वाजवतात. सासूबाई म्हणतात, "वा राधा, तू स्वतः केलास ना केक?" "हो आई." तेवढ्यात अमोलचा आवाज, "थोडा जळालाय का? कोपरा दिसतोय." सगळ्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी नाराजी. कोणी काही बोलत नाही, पण ती नजरेतली निराशा राधाला जाणवते. ती थोडं हसून म्हणते, "हो, थोडा जळालाय, पण चव छान आहे." कोणी प्रतिसाद देत नाही. सगळे केक खातात, पण तिला वाईट वाटतं. त्या क्षणी तिच्या आत काहीतरी तुटतं. अगदी सूक्ष्म आवाजात, पण स्पष्ट. रात्री पुन्हा शांतता. राधा पलंगावर बसलेली. अमोल झोपलाय, मुलगा झोपलाय. पण तिच्या डोळ्यांत झोप नाही. ती विचारते, मी रोज इतकं करते, तरी शेवटी एक जळका कोपरा माझं सगळं अपूर्ण ठरवतो. माझ्या हातातली थोडीशी चूक सगळ्यांना दिसते, पण माझं मन, माझा प्रयत्न कोण पाहतो?
तिच्या डोळ्यांत पाणी येतं, पण ते वाहत नाही. फक्त एक ओलसर धुके तिच्या आतल्या जगाला झाकून टाकतं. ती उठते. आरशात स्वतःकडे पाहते. केस विस्कटलेले, चेहरा थकलेला. ती स्वतःलाच विचारते, हीच का मी, जिच्याकडे कधी स्वप्नं होती? नोकरी, गाणी, चित्रं, मित्रमैत्रिणी. आता मी फक्त एखादं काम आहे का? घर चालवण्याचं यंत्र? तिला जाणवतं, ती दिवसागणिक स्वतःपासून दूर जात चालली आहे. तिचं हसू, तिचे विचार, तिची ओळख, सगळं हळूहळू गळत चाललं आहे. फक्त एकच वाक्य उरलंय तिच्या आयुष्यात, जणू मंत्रासारखं, सगळं नीट ठेवायचं. ती आरशापासून दूर होते. खिडकीतून बाहेर पाहते. रात्रीचं आकाश तिला शांतपणे बघतंय आणि ती स्वतःशी कबूल करते, मी थकले आहे. त्या रात्री तिच्या डोक्यावरचा पंखा शांतपणे फिरत राहतो. घरात सगळं नीट आहे, सगळं व्यवस्थित, सगळं परिपूर्ण. फक्त राधाच्या आत एक वादळ उसळायला लागलं आहे, ज्याचं रूप अजून कुणालाच कळलेलं नाही. राधा त्या सकाळी आरशात पाहते. रोजच्यासारखाच चेहरा, पण डोळ्यांच्या खाली थकव्याचं एक नवं वर्तुळ. तिने केस बांधले, मुलांचा डबा तयार केला आणि नेहमीच्या तालात दिवसाची सुरुवात झाली. पण मनात एक बेचैनी होती, काहीतरी अपूर्ण, काहीतरी न सापडलेलं. ती गेल्या काही दिवसांपासून फार कमी बोलत होती. अमोलला जाणवत होतं, पण तो त्याला थकवा समजत होता. आई म्हणायच्या, राधा, तुला डॉक्टरकडे जाऊन दाखवावं लागेल, असं सतत दमल्यासारखं का वाटतं? ती हसून उत्तर द्यायची, काही नाही आई, सगळं नीट आहे. पण आतून ती जाणून होती, सगळं नीट नाही. त्या दिवशी तिचा लहान मुलगा आर्यन म्हणाला, आई, आज तू माझ्या प्रोजेक्टमध्ये मदत करशील का? ती म्हणाली, हो रे, रात्री जेवण झाल्यावर करूया. पण रात्री अमोल परत म्हणाला, भाजी थोडी फिकी झालीय. आणि ती पुन्हा त्या छोट्या टिप्पणीमध्ये हरवली. आर्यन झोपी गेला आणि ती प्रोजेक्ट करायला विसरली. रात्री राधा पलंगावर पडली असताना तिच्या मनात एक वेगळीच पोकळी उमटली. ती म्हणाली, मी एवढी थकलेय की माझ्या मुलालाही वेळ नाही. हे मी कोणासाठी करतेय? दोन दिवसांनी तिची चुलत बहीण कविता फोन करते. अगं राधा, तू किती दिवसांनी फोन उचललास. काय करतेस सध्या? राधा म्हणते, नेहमीचं, घर, काम, सगळं नीट ठेवायचं. कविता हसते, तुझं नीट ठेवायचं हे वाक्य आजही चालू आहे का? राधा हसते, पण आवाजात थकवा. हो गं, आयुष्य म्हणजे जणू एक लिस्टच झालंय. कविता म्हणते, "चल ना, शनिवारी आमच्याकडे ये, थोडं रिलॅक्स वाटेल तुला." राधा थोडा विचार करते. सासूबाईंची काळजी, घराचं काम, अमोलची परवानगी, सगळं डोक्यात येतं. पण आतून एक आवाज म्हणतो, जा राधा, थोडं स्वतःसाठी जा. ती होकार देते. अमोलला सांगते, "मी कविताकडे शनिवारी जाणार आहे." तो ठीक आहे म्हणतो, पण लवकर ये, घर तुला सांभाळायचं आहे. शनिवारची सकाळ वेगळीच होती. राधाने बऱ्याच काळानंतर स्वतःसाठी काही केलं. गुलाबी साडी नेसली, केस मोकळे ठेवले. आरशात पाहताना तिला स्वतःच थोडं आश्चर्य वाटलं. मी अजूनही अशी दिसते का? ती कविताकडे पोहोचते. कविता नोकरी करणारी, थोडी मोकळीढाकळी, आवाजात आत्मविश्वास. घरात मंद संगीत चालू होतं. भिंतीवर चित्रं, टेबलावर पुस्तकं आणि सुगंधी मेणबत्ती. "ये ना, किती दिवसांनी भेटतेस," कविता म्हणते, तिला मिठी मारत. राधा हसते, पण थोडी गोंधळलेली. तिला हे वातावरण अनोळखी वाटतं. इतकं मोकळं, इतकं स्वतःसारखं. कॉफी घेताना कविता विचारते, "तू आधी लिहायचीस ना, अजून लिहितेस का?" राधा थोडी चकित, "नाही गं, वेळच मिळत नाही आता." "वेळ मिळत नाही की तू स्वतःसाठी काढत नाहीस?" राधा शांत. मग हलक्या आवाजात म्हणते, "माहीत नाही, कधीपासून असं झालंय की मी मी राहिलेच नाही. दररोज काही ना काही चूक होते." कविता थोडं हसते. "अगं, तू देवता नाहीस की प्रत्येक गोष्ट परिपूर्ण होईल. प्रत्येक गोष्ट परिपूर्ण हवी असं नाही. मीसुद्धा चुकते. कधी उशीर होतो, कधी भांडीसुद्धा विसरते धुवायला. पण मी स्वतःवर राग करत नाही. मी माणूस आहे आणि माणूस असणं चूक नाही." त्या वाक्याने राधाच्या मनात काहीतरी हालचाल होते. मी माणूस आहे. ती हे वाक्य मनात पुन्हा पुन्हा म्हणते, जणू काही विसरलेलं गाणं आठवल्यासारखं. कविता तिच्या डोळ्यांत पाहून म्हणते, "राधा, तू स्वतःला रोज दोष देतेस, पण तू कधी स्वतःला माफ केलंस का?" त्या प्रश्नाचं उत्तर राधाकडे नव्हतं. त्या संध्याकाळी घरी जाताना राधा बसमधून बाहेर बघत होती. संध्याकाळचा सूर्य आकाशाला केशरी रंग देत होता. ती विचार करत होती, मी खरंच कधी स्वतःला माफ केलं आहे का? जेव्हा भाजी जास्त शिजली तेव्हा, जेव्हा मुलाचा प्रोजेक्ट विसरले तेव्हा, जेव्हा थकले म्हणून थोडं विसावले तेव्हा.
त्या प्रत्येक वेळी मी स्वतःला दोष दिला, जणू मी देवता आहे आणि चुकणं गुन्हा आहे. पण आज कविताचं वाक्य तिच्या मनात ध्वनित होतं, मी देवता नाही, मी माणूस आहे. ती घरी पोहोचते. सगळं नेहमीसारखंच आहे. अमोल टीव्हीसमोर, सासूबाईंचं बारीक निरीक्षण, मुलगा होमवर्क करत. राधा स्वयंपाकघरात जाते. पण आज ती गडबडत नाही. ती शांतपणे सगळं करते. चहा थोडा गोड झाला तरी ती मनात म्हणते, आज मी स्वतःवर ओरडणार नाही. अमोल येऊन म्हणतो, आज चहा थोडा गोड झालाय का? ती हसते, हो झालाय. आयुष्यात थोडा गोडपणा हवाच ना, नाही का? अमोल थोडा आश्चर्यचकित. तिने पहिल्यांदाच उत्तर दिलं, पण भांडण न करता, सहजपणे, आत्मविश्वासाने. त्या क्षणी राधाच्या मनात एक शांत लाट उठते. मी सापडतेय स्वतःला. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यकिरण पडद्याच्या फटीतून तिच्या चेहऱ्यावर पडतात. ती उठते आणि बऱ्याच दिवसांनी आरशात स्वतःला स्मित देते. ती विचारते, मी एवढ्या वर्षांनी स्वतःकडे नीट बघतेय. किती वर्षं झाली? मनापासून हसून. ती कपाटात ठेवलेली जुनी वही काढते, जी ती कॉलेजमध्ये लिहायची. पहिल्या पानावर तिच्या हस्ताक्षरात लिहिलं होतं, स्वतःसाठी जगणं ही चूक नाही. ती वाचते आणि हलकं हसते. त्या दिवशी जेवताना अमोल म्हणतो, आज तू खूप शांत दिसतेस, काही झालंय का? ती म्हणते, काही नाही, फक्त आता स्वतःवर ओरडणं थांबवलंय. म्हणजे? म्हणजे मी परिपूर्ण होण्याचा प्रयत्न सोडला. अमोल थोडा गोंधळतो, पण चांगलं करायचं हे तर सगळ्यांनाच हवं असतं. हो, पण परिपूर्ण होणं म्हणजे स्वतःला हरवणं नाही. मी चुकते, पण त्यातून शिकते. मला देवता व्हायचं नाही, मला फक्त माणूस राहायचं आहे. अमोल काही बोलत नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर विचार दिसतो, ती बदललीय. त्या रात्री राधा बाल्कनीत उभी आहे. चंद्र फुलासारखा उजळतोय. हातात गरम चहाचा कप. ती मनात म्हणते, कविताचं वाक्य माझ्या आयुष्याचं सत्य झालंय. मी देवता नाही. मला थकू द्या, मला रडू द्या, मला हसायला द्या, मला जिवंत राहू द्या. ती डोळे मिटते. आतून एक हलकं स्वातंत्र्य जाणवतं. जणू तिने स्वतःच्या गळ्यातील अदृश्य ओझं काढून फेकलं आहे. आता ती जे काही करेल ते दोषातून नाही, प्रेमातून असेल. स्वयंपाक करेल, कारण तिला आवडतं. घर सांभाळेल, पण स्वतःलाही वेळ देईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती स्वतःवर दया करायला शिकेल. पुढच्या काही दिवसात तिच्यात सूक्ष्म बदल होतो. ती गाणी ऐकते, पुन्हा वहीत काही ओळी लिहायला लागते. कधी मुलांसोबत मातीत खेळते आणि सगळीकडे चिखल पसरतो, पण ती हसते. अमोल म्हणतो, "अंगण घाण झालंय." ती उत्तर देते, "हो, पण आर्यनच्या चेहऱ्यावरचं हसू बघ ना." ती आपल्या अस्तित्वात आनंद अनुभवते. चूक, अपूर्णता, धूळ आता तिच्यासाठी ओझं नाही, तर जीवनाचं सौंदर्य आहे. एका संध्याकाळी कविता पुन्हा भेटते. ती म्हणते, "कशी आहेस आता?" राधा स्मित करते, "चांगली. आता रोज थोडं काहीतरी चुकतं आणि मला त्याचा त्रास होत नाही." कविता हसते, "तेच तर आयुष्य आहे. देवता व्हायचं थांबवलंस म्हणजे जगायला सुरुवात केलीस." राधा शांतपणे मान डोलावते, "हो, आता मला स्वतःकडून चमत्कार नाही, फक्त समजूत हवी आहे." रात्री ती डायरीत लिहिते, "मी देवता नाही, मी भावना आहे. माझ्या चुकांमध्ये माझं जग आहे आणि माझ्या थकव्यात माझं सत्य." ती पेन ठेवते. मनात एक हलकं समाधान. त्या क्षणी तिच्या अंतर्मनात एक नवं जग फुलतं, जिथे परिपूर्णतेची साखळी नाही, फक्त स्वीकृती आहे. जिथे दोष नाहीत, फक्त माणूसपण आहे. राधा आता परिपूर्ण नाही, पण ती जिवंत आहे. सकाळची वेळ. घरात नेहमीचं चक्र सुरू. पण काहीतरी बदललं आहे. राधा आता आधीसारखी गडबडत नाही. ती कामं करते, पण मनात घाई नाही, दोष नाही. ती दर सकाळी थोडा वेळ स्वतःसाठी ठेवते. दोन मिनिटं चहा, एक शांत श्वास. आर्यन शाळेला निघतो. "आई, आज माझ्या प्रोजेक्टचं प्रदर्शन आहे." "वा, मला दाखवणार ना फोटो?" "हो, पण तू येणार का?" राधा थोडा विचार करते. आधी ती लगेच म्हणाली असती, "नाही रे, आईकडे कामं आहेत." पण आज ती म्हणते, "मी येईन. कामं थांबू शकतात, पण आठवणी नाही." आर्यन हसतो आणि त्या हसण्यात तिचं मन भरून येतं. अमोल रूममध्ये नेहमीप्रमाणे तयार होत असतो. "टाय कुठे ठेवलीस?" तो विचारतो. "जिथे ठेवायची जागा आहे, ती तिथंच आहे," राधा म्हणते शांतपणे. तो पाहतो आणि आश्चर्यचकित होतो. तिचा स्वर ठाम, पण कोमल. ती रागावत नाही, पण आता ती स्वतःला दोष देत नाही. त्या दिवशी दुपारी सासूबाई म्हणतात, "राधा, आता घरात थोडी हलगर्जी दिसते. आधीसारखं परफेक्ट राहिलं नाही." राधा थोडं स्मित करते, "हो, कदाचित नाही. पण घर आता जास्त जिवंत वाटतं ना आई?" सासूबाई काही बोलत नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा विचार तिला जाणवतं. त्यांनी तिच्या नजरेतला आत्मविश्वास पाहिला होता.
संध्याकाळ. पाहुणे यायचे ठरलेले. राधा जेवण तयार करते, पण हसत, गात. तिच्या ओठांवर एक जुनं गाणं, जगण्यासारखं काहीतरी आहे अजूनही. भाजी थोडी झणझणीत होते. ती हसते, चालेल. पाहुणे येतात, सगळं नीट चाललं आहे. अमोलचा एक भाऊ म्हणतो, "राधा वहिनी, तू खूप शांत दिसतेस आजकाल." ती म्हणते, "शांत नाही, स्थिर झालेय." अमोल हसतो, "हो, आमच्या राधाने आता झेन मोड घेतलाय बहुतेक." सगळे हसतात. राधाही हसते, पण त्या हसण्यात आता दमलेपण नाही, तर सहजतेचं सौंदर्य आहे. रात्री जेवणानंतर राधा सगळं आवरत असताना अचानक अमोल तिच्यासमोर येऊन उभा राहतो. भाजी जरा जास्त झणझणीत झाल्यामुळे अमोलचा मूड बदललेला असतो. तो म्हणतो, "माझ्या काही मित्रांना तिखट आवडत नाही. तू भाजी इतकी झणझणीत का केलीस?" राधा, "दरवेळेस काहीतरी होतंच. कधी भाजी तिखट, कधी जास्त शिजलेली, कधी करपलेली, कधी चहात साखर जास्त, कधी पाणी गरम नाही. हे सगळं नीट का नाही जमत तुला?" राधा काही क्षण शांत राहते, सगळं ऐकून घेते. पण ती आता शांत राहत नाही, पण आवाज उंचही करत नाही. ती खोल श्वास घेते आणि म्हणते, "हो, मी चुकते. पण मी प्रयत्न करते. आणि त्या प्रयत्नांना नेहमी चुका म्हणूनच बघितलंस तर मी काय करावं?" अमोल गप्प. तो म्हणतो, "मी फक्त सांगतो ना, सगळं नीट ठेवलं पाहिजे." राधा त्याच्याकडे पाहते. ठामपणे म्हणते, "मी सगळं नीट ठेवते अमोल. पण नीट म्हणजे काय? घर सुंदर असणं की मन शांत असणं?" त्याला काही उत्तर सापडत नाही. राधा पुढे म्हणते, "मी कधीतरी चुका करते, कारण मी माणूस आहे. पण तू मला रोज देवता व्हायला सांगतोस, जिला ना थकवा जाणवतो, ना दुःख, ना राग. पण मी ती नाही आणि तसं होणं मला नकोय. तुला वाटतं, तू जसं म्हणतोस तशाच गोष्टी व्हायला हव्यात, तरच त्या नीट आहेत. जर मी काही गोष्टी माझ्या मर्जीने केल्या, तर त्या तुझ्यासाठी नीट नाहीयेत, बरोबर नाहीयेत. पण मलाही वाटतं स्वतःच्या मर्जीने काहीतरी करावं." तिच्या आवाजात हलकी थरथर आहे, पण शब्द खंबीर. "मला परिपूर्ण नाही व्हायचं अमोल. मला जिवंत राहायचं आहे." घरात शांतता पसरते. टीव्हीचा आवाज बंद. सासूबाई राधाकडे थबकून पाहतायत. आर्यन त्याच्या खोलीतून बाहेर आला आहे. सगळ्यांना जाणवतं, हा राग नाही, ही कबुली आहे. अमोल पहिल्यांदा राधाकडे पाहतो, खऱ्या नजरेने.
त्याला तिच्या चेहऱ्यावर थकवा दिसतो, पण त्याचबरोबर एक तेजही. तो हळूच म्हणतो, "मला वाटायचं तू नेहमी सगळं नीट करावंस, कारण तेच योग्य आहे. पण कदाचित मी तुला माणूस म्हणून कधी बघितलंच नाही." राधा शांत. ती डोळ्यातून वाहणारे अश्रू पुसत म्हणते. "मला फक्त एवढंच हवं होतं, कुणीतरी म्हणावं, हो, तू थकली असशील." अमोल पुढे येतो, तिचा हात धरतो. "मला माफ कर राधा, तू बोलली नाहीस आणि मी ऐकलं नाही." ती हलकं स्मित करते. त्या क्षणी आर्यन धावत येतो. "आई, सगळं ठीक आहे ना?" ती त्याच्या डोक्यावर हात फिरवते. "हो रे, आता सगळं खरंच ठीक आहे." त्या रात्री दोघे बाल्कनीत बसलेले. हातात चहाचे कप आणि आकाशात शांत चांदणं. अमोल म्हणतो, "आपण इतकी वर्षं परफेक्ट होण्याच्या मागे लागलो आणि जगायलाच विसरलो." राधा म्हणते, "हो, सुखात जगण्यासाठी परिपूर्ण असणं लागत नाही. फक्त थोडी समजूत आणि थोडं स्वतःसाठी जगणं लागतं." दोघं हसतात. त्या हसण्यात खऱ्या शांतीचा प्रकाश आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राधा वहीत काही ओळी लिहिते. "मी पण माणूस आहे. माझी चूक ही माझी ओळख नाही, ती माझा अनुभव आहे. मी जळलेल्या केकसारखी आहे, बाहेरून काळवंडलेली, आतून गोड." ती पेन ठेवते आणि आरशात स्वतःकडे पाहते. तोच चेहरा, पण आता वेगळा प्रकाश. तिला स्वतःचं प्रतिबिंब आवडतंय, कदाचित पहिल्यांदाच इतकं. पुढच्या काही आठवड्यांत घरात हळूहळू बदल दिसू लागतो. अमोल आता टीका करण्याआधी विचार करतो. तो म्हणतो, "आज भाजी थोडी फिकी आहे, पण चहा भारी झाला." राधा हसते, "बघ, तूसुद्धा शिकतो आहेस." सासूबाई म्हणतात, "राधा, आता घरात एक वेगळी शांतता आलीये." राधा उत्तर देते, "हो आई." एका दुपारी ती आर्यनसोबत बसलेली असते. तो विचारतो, "आई, तू आता जास्त हसतेस. आधी का नाही हसत होतीस?" राधा त्याला जवळ घेते, "कारण आई आधी स्वतःला विसरली होती. ती स्वतःला परफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न करत होती. पण आता ती पुन्हा स्वतःला सापडलीये." मुलगा म्हणतो, "मग तू हरवली होतीस का?" ती हसते, "थोडी. पण आता मला माझा रस्ता सापडलाय आणि तुझं हसू माझा दिशादर्शक आहे." त्या रात्री ती डायरीत लिहिते, "माणूसपण म्हणजे अपूर्णतेतलं सौंदर्य.
ती डायरी बंद करते. खिडकीबाहेर पावसाचा मंद आवाज. ती डोळे मिटते आणि तिच्या चेहऱ्यावर शांत स्मित पसरतं. दुसऱ्या दिवशी रविवार. ती आणि अमोल स्वयंपाकघरात एकत्र आहेत. ती भाजी चिरते, तो मसाला परततो. "भाजीला मीठ टाकायचं विसरलं." अमोल हसत म्हणतो. "चालेल." ती म्हणते, "आज तुझी चूक, उद्या माझी." दोघे हसतात. त्या हसण्यात घरभर एक नवीन गंध, समजुतीचा. कथेला आता पूर्ण वर्तुळ मिळालं आहे. राधा आता देवता नाही, ती माणूस झाली आहे. जिचं माणूसपणच तिचं सौंदर्य आहे. ती शिकली आहे. परिपूर्णतेच्या शोधात आयुष्य निसटतं, पण माणूसपणात जीवन सापडतं. स्त्री देवता नाही, ती भावना आहे. ती चुकते, थकते, पण पुन्हा उभी राहते. तिचं माणूसपण हेच तिचं तेज आहे. आणि जेव्हा ती स्वतःला ओळखते, तेव्हा घरही नवा जन्म घेतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, ज्याने हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.